रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी pikvima कंपन्याला पैसे वाटप करण्यास सूचना दिल्या आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा pikvima कंपन्याला पैसे दिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कुठल्याही प्रकारचा pikvima मिळाला नसेल खरीप हंगाम 2023मध्ये, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक 30 सप्टेंबर 2024 पासून pikvima वाटप सुरू झाले आहे. तर शेतकरी बांधवांनो, 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% 2023चा उर्वरित 75% pikvima वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये pikvima वाटप सुरू आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार शेतकरी बांधवांसाठी मोठमोठाले निर्णय घेत आहे. मागच्या 2023चा उर्वरित जो आपला 75% pikvima राहिला होता तर तो 30 सप्टेंबरपर्यंत आम्ही वाटप करणार आहोत अशी माहिती, असं वचन राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून रविकांत तुपकर शेतकरी संघटनेचे नेते यांना करण्यात आलं होतं. त्यांचा शब्द खरा ठरलेला आहे आणि pikvima वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून pikvima वाटप सुरू आहे आणि किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, पहिली विमा company Oriental General Insurance Company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा तर या जिल्ह्यामध्ये 1239 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, नाशिक जिल्ह्यात आता पहिला जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी बांधवांसाठी 155 कोटी 75 लाख रुपये. तर दुसरा जिल्हा आहे अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी बांधवांसाठी 160 कोटी 28 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 96,000 शेतकरी बांधवांसाठी 5 कोटी 99 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 111 कोटी रुपये 11 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 41,000 शेतकरी बांधवांसाठी 7 कोटी 74 लाख रुपये. तर पहिल्या ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये pikvima वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी HDFC Ergo general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये 850 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची कंपनी आहे युनिव्हर्सल जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर तर या जिल्ह्यामध्ये 3000 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची company ICICI Lombard general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर 2200 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची company SBI life general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी 50 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची company United India general insurance company. तर या विमा कंपनीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग, नांदेड, ठाणे, रत्नागिरी तर या जिल्ह्यासाठी 3010 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा, वाशिम, सांगली, नंदुरबार, बीड या जिल्ह्यासाठी 1900 कोटी रुपयाच्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा एकदा ते जिल्हे सांगतो आणि शेतकरी संख्या सांगतो. नाशिक, अहमदनगर, जळगाव, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असाल तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा पाहू आपण जळगाव. तर जळगाव जिल्ह्यातील 96,000 शेतकरी बांधवांसाठी 4 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील 1,82,000 शेतकरी बांधवांसाठी 111 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 40,000 शेतकरी बांधवांसाठी 406 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 98,000 शेतकरी बांधवांसाठी 22 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्ह्यातील 7,70,000 शेतकरी बांधवांसाठी 241 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 36,000 शेतकरी बांधवांसाठी 18 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील 4,98,000 शेतकरी बांधवांसाठी 218 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो अकोला जिल्ह्यातील 1,77,000 शेतकरी बांधवांसाठी 97 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 12,000 शेतकरी बांधवांसाठी 13 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधव आहेत 3,70,000 तर 160 कोटी रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील 3 लाख सॉरी 5 लाख शेतकरी बांधवांसाठी 206 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 63,000 शेतकरी बांधवांसाठी 52 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील 2 लाख शेतकरी बांधवांसाठी 50 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील 10,000 शेतकरी बांधवांसाठी 8 लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो, हे होते 9 राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामधील शेतकरी बांधवासाठी एक दिलासा देणारी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होते 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे खरीप हंगाम 2023चा आपला उर्वरित जो 75% pikvima असतो तो सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये, सर्वच्या सर्व तालुक्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या शेतातील पिकाचा pikvima भरला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक 10 सप्टेंबर 2000 सॉरी 10 ऑक्टोबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित सर्वच्या सर्व pikvima जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि pikvima वाटप सुरू झाले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता, पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं 75% पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे pikvima वाटप सुरू झालं आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.